तर मी तुम्हाला दाखवते आज किती साड्या आल्या शिवायला, ते पण पांढऱ्या. उद्या सोमवार आहे ना, तर ते मला आता अर्जंट शिवायचे आहेत. चार साड्या आहेत, उद्यापर्यंत ब्ला ब्लाऊज द्यायचे आहेत व्हाईट साड्या. उद्या सोमवार आहे ना, श्रावण सोम श्रावण महिन्यातला पहिला सोमवार. तर बघा व्हाईट साड्या अशा आल्यात माझ्याकडे शिवायला. छान आहेत पण अशा हलक्या, कपडा पण खूप छान आहे. चार आहेत आणि या चारही ब्लाऊजचे पण कॉलरचेच ब्लाऊज शिवायचे आहेत. चारही साड्याचे ब्लाऊज कॉलरचे शिवायचे आहेत. बघू शकता आहे ना मस्त बांधणीमध्ये, म्हणजे असं थोडं थोडं ते छान आहे. कॉम्बिनेशन पण खूप छान आहे आणि याचं ब्लाऊज पण खरंच खूपच छान आहे. कसंच नाही हे होणार. बघा खूप छान आहे साड्या. तर आता मला चार ब्लाऊज कॉलरचे शिवायचे. आता माझे तीन ब्लाऊज झालेले आहेत अडीचपर्यंत. तर आता पटापट कापून घ्यायचे, एकदाच एकच माप आहे, एकदाच चारी पण कापायचे. आणि ही पण साडी आलेली आहे माझ्याकडे, हे बघा ट्रेंडिंग आहे सध्या, ही पण छान आहे. ब्लाऊजला पण अशी डिझाईन आहे आणि हातावर पण असे छान छान फुले आहेत, मस्त आहे.
बरोबर ठेवा तेव्हा
तर आमचे साहेब लागले कामाला, लयच पसारा दिसायला ना त्याला. पण आता काय करणार आहे, ब्लाऊज येणारच आहे, जाणारच आहेत, पसारा होणारच आहे, किती जरी घड्या घालून ठेवलं तरी त्याला अजिबात असं आवडत नाही. पण आता काय करणार, काय साड्या साड्या जिकडं बघितलं तिकडं साड्या साड्या. <laughs> इकडे ठेवा, खुर्चीवर ठेवते, हुक लावायची मला आता.
तुला जा लय जागा आहे ना.
ब्लाऊज ब्लाऊज खुर्चीवर ठेवा सगळे.
हो, एक ठेवायचं.
आता काय करणार आहे, किती जरी आवरलं ना तेच लक्ष्मी आहे. मग सगळे ब्लाऊज ठेवा खुर्चीवर. तर बघा माझं चाललंय, कॉलरचं ब्लाऊज आहे आणि व्हाईट साडीवरलं ब्लाऊज आहे हा. आता द्यायचं आहे मला, म्हणून आम्ही अजून नऊ वाजलेत आता, अजून पण दुकानातच आहे. अजून हुका लावायची बाकी आहे, साडीला हात शिलाई करायची बाकी आहे. ते उद्या सोमवार आहे ना माय, पांढरी साडी घालायची. <laughs> श्रावण सोमवार पहिला, तर त्याची तयारी आहे, त्यामुळं मग इतके वेळ थांबलोय. झाले थोडंसंच राहिले, फिटिंग वगैरे झाली, कॉलर फक्त जॉईन करायचंय आणि हुक लावायचे. सगळे ब्लाऊज येतच ठेवा.
त्या पिशव्यात ब्लाऊज, साडी, आपलं खुर्चीवर ब्ला साड्या, याच्यात साड्या, याच्यात साड्या, हे इथं आता आलेल्या आहेत साड्या. हे जेवढ्या पिशव्या आहेत का ते सगळ्यामध्ये साड्याच साड्या आहेत. <laughs> काय करणार आहे?
शिव ब्लाऊज.
का ब्लाऊज शिव ब्लाऊज. <laughs> तर चाललंय माझं हुक लावणं. अजून एक ब्लाऊज राहिलाच आणि साड्याला हात शिलाई करायची.
चला मॅडम, साडेनऊ झाले.
हा ना, जाऊत ना, झालंय. ब्लाऊज द्यायची मला आत्ता, त्याला सकाळी लागत आहेत ना पांढऱ्या साड्या, सातलाच लागत आहेत. श्रावण सोमवार आहे ना, पहिला आहे ना सोमवार. हे बघा साड्या इथंच आहेत हा, व्हाईट साड्या. एक ब्लाऊज झाले. तर आज तीन कॉलरचे शिवले आणि तीन साधे. साधे म्हणजे प्रिन्सेसच शिवले, पण साधे हे कॉलरचे.
आज तुमचा ड्रेस छान दिसतो हो मॅडम.
हा ना, छान दिसतंय ना? <laughs> खरं का? चला जायचं थोडं थोडं, अजून तरी अर्धा तास लागते, दहाच वाजता आता जायला.
साडेनऊ झाले.
ते पण अर्जंट आल्यात, चार वाजता साड्या आल्यात, पण ब्लाऊज झाले पण शिवून.
तुमच्या हातावरला टॅटू दाखवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो दाखवा.
का बरं?
दाखवा.
हम्म.
छान.
आता बंद करा. तर झाली थोडं. अरे नरवाडे बाई आल्या, नरवाडे बाई.
नाही का बरं?
तू आता आली? अजून दुकान नव्हतं बंद केलं? बाई
बाई.
बाई,
पैसे छापायलेत ते.
हा दाजी, आहे का एखादी रूम तुमच्या तिकडं? पाहिजे हो बापा आम्हाला.
पाहिजे का बाप्पा?
असली तर सांगा बरं दाजी.
पैसे ठेवाय.
हा ना.
बर बर, झाले, जायचंय आता. हे द्यायचे आहेत ना साड्या मला आता.
बाळ आलं काय की आमचं?
आले की आताच गेलं, दिसलं नाही तुला?
पाय आलं तिपट तिपट.
अहो ते इस्त्री केली तुम्ही तसं धरायला का त्याला?
बरं द्या जा द्या.
कशाची मच्छी इस्त्री केली?
ए बाई, हे साडी ब- चांगली वाटायली हे की नाही लाईट मध्ये?
हा ना, मग हेच पांढऱ्या साड्या आहेत ना, द्यायचे आता. झाले ब्लाऊज पण झाले.
उद्या महादेव हा.
<laughs> उद्या माझे <laughs> मग पहिला सोमवार आहे बाई, श्रावण महिन्यातला.
काय केलं जेवायला?
आई दोन भाकरी टाकल्या,
हम्म.
तीन तीन आणि मेथीची भाजी केली.
हम्म.
बोवाला पिठलं करायचं.
पाऊस येतोय.
हा.
हा. झाले, आता नेऊन देते मी पण साड्या.
नेऊन द्यायचे,
हा, याची
नाहीतर उद्या पूजा उकल.
हम्म.
तुला नका घेऊ बाजी, मी बाई झग्यावर आहे.
जग्यावर गाऊन वर आहे. झग्यावर नाही ग, गाऊन वर आहे, गाऊन.
थांबा इथं, तुम्ही थांबा म्हणता.
याला याला म्हणतात झग्गा. इकडे बघ, याला म्हणतात झग्गा.
अं,
अय, याला म्हणतात झग्गा, त्याला गाऊन म्हणतात.
मी फोन करतो मी नाईन्टी सांगा.
हा,
मोना सांगा म्हणून, मी पण सांगा म्हणून.
तुमच्या हुशार आहे म्हणा. त्याच्यातले मी नवऱ्याचे तीनशे रुपये मग खर्चवलेले.
तीनशे रुपये पण खर्चवले.
भांडं घेतलं नाही का?
हा हा, मग अरे काय असे थोडीच खर्चले, भांडे घेतले मिक्सरचं.
नवऱ्याला माझ्या नवऱ्याला कळत नाही ना.
हा का?
असं असं आहे त्याला काका.
चला, दहा वाजलेत. काय आलं? दहा वाजले.
किती आले की म्हणलं म्हणजे याच्यातले लोकाला गेलेले कळत नाही, ठेवलेले कळत नाही ना. फक्त त्याला पैसे किती आता ते कळतात.
बापरे, पैसे छापायला लागले. अच्छा, दाजी छापायला लागले आणि तू खर्चायला लागली.
तसं नाही आहे.
हा मग
त्यात मग पोरीला चालूच असते ना, पन्नास शंभर.
दोन्ही सेम साड्या, फक्त ब्लाऊज वेगळे. चला, बंद करा.
झालेला आहे अशा प्रकारे उद्याचा.
तर आत्ता वाजले दहा, अजून आम्ही दुकानातच आहे. आता जायचंय घरी. हे बघा साड्या झाल्यात, आत्ता द्यायचे ब्लाऊज. तीन शिवले कॉलरचे आज ब्लाऊज आणि तीन साधे, सहा ब्लाऊज शिवले. हे अर्जंट आले होते, पाच वाजता आले होते शिवायला. हो, चार पाच वाजता. उद्या सोमवार आहे ना, त्यामुळं मग मग आता द्यायचे नेऊन. तिथंच राहतात ते वर. तर ते बोलल्या मग आम्हाला सकाळी लवकरच पाहिजे, मग त्यामुळं म्हणलं चला देऊ. चला, गुड नाईट.